Smart Ahmednagar news.
दि रयत सेवक को ऑप बँकेचे श्री बाबुराव कदम प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त. कराड दि रयत सेवक को ऑप बँकेचे दहिवडी शाखेचे शाखाधिकारी श्री बाबुराव राजाराम कदम आपल्या 38 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा सपत्नीक सत्कार कराड येथे त्यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक भास्कर धुमाळ व प्रमुख पाहुणे भानुदास गायकवाड होते. प्रसंगी दहिवडी शाखेच्या प्रभारी शाखाधिकारी संजोत इनामदार, संदीप खाडे, कुमार जगदाळे, रामचंद्र शिंदे, सुनील महाजन, अण्णा जाधव, मेघाराणी पानसकर, माधवी जाधव तसेच सेवानिवृत्त कर्मचारी, नातेवाईक, हितचिंतक व मित्रमंडळी उपस्थित होते. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांचे स्वागत त्यांचे बंधू श्री सर्जेराव कदम आणि श्री संजय कदम यांनी केले. यावेळी अनेक सहकारी कर्मचाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. श्री बाबुराव कदम यांचे चिरंजीव श्री किशोर कदम यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले व वडिलांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नवाज कादरी यांनी केले. बाबुराव राजाराम कदम यांनी शिपाई या पदापासून बँकेत नोकरीची सुरुवात केली. प्रामाणिकपणा, मेहनती आणि संयमीपणाने त्यांनी बँकेची 38 वर्षे प्रदीर्घ सेवा केली. सातारा येथील बँकेच्या प्रमुख कार्यालयात त्यांनी कर्ज विभागात केलेले काम उल्लेखनीय राहिले. बँकेच्या विविध शाखांमध्ये काम करण्याचा त्यांचा अनुभव हा वाखाणण्याजोगा होता. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पाहुणे व मित्रमंडळींकडून त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
गेली 37 वर्षे आपल्या बँकेत सेवा दिली. ते आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी खूप कष्टातून आणि प्रामाणिकपणे काम करून बँकेत आपली सेवा बजावली. त्यांना त्यांचे पुढील आयुष्य सुख समृद्धी, आनंददायी तसेच आरोग्यदायी जावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते व मी माझे चार शब्द संपवते. धन्यवाद.
मी सर्वात लहान आणि सत्कारमूर्ती हे खरोखर कशी असावी तर ते आणि बंधू म्हणून काय असावा किंवा वडिलांचं प्रेम देणारा भाऊ म्हणजे हा. ते ज्ञानेश्वर महाराजांनी एक ज्ञानेश्वरी श्लोक सांगितले, परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृता. दुष्ट बुद्धी अजिबात जवळ न घेता आपलं चांगलं कुटुंब कसं चालवायचं हे त्या माझ्या भावाकडून शिकायला पाहिजे आहे. आणि आम्ही त्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व कुटुंब अगदी एकत्रित आम्ही वारकरी कुटुंबातून बिलॉंग करतो सर्व. त्यामुळं आमची सर्वांची बुद्धी एकसारखीच आहे.
Smart Ahmednagar news.